सर नमस्कार, कसे आहात?
नमस्कार. एकदम बरा.
स्वातंत्र्याच्या अमृत महोत्सवानिमित्ताने letsup आणि I love नगर घेऊन आलंय सारे जहाँ से अच्छा हा उपक्रम. यामध्ये आम्ही तुम्हाला काही प्रश्न विचारणार आहोत, त्याची उत्तरे तुम्हाला एका वाक्यात द्यायची आहेत. तर तुम्ही तयार आहात?
तयार आहे.
नगरच्या बाजारपेठेविषयी तुमचं मत काय?
नगरची बाजारपेठ एक ऐतिहासिक बाजारपेठ आहे, जिथं पूर्ण महाराष्ट्रभरातनं लोक आपला लग्नाचा बस्ता बांधायला येतात. तर ही एक वैशिष्ट्य नगरच्या बाजारपेठची.
भारतातील तुमची आवडती बाजारपेठ कोणती?
मुंबई.
एखादा नगरी शब्द?
काय राव?
तुमच्या शब्दात स्वातंत्र्याची व्याख्या.
स्वातंत्र्याची व्याख्या माझ्या शब्दात हीच आहे की मला जो माझा मत आहे तो निर्भयप्रमाणे व्यक्त करता यावा.
स्वातंत्र्य दिनाचा तुमचा संकल्प काय असेल?
स्वातंत्र्याचा माझा संकल्प, माझ्या हातात हा भारताचा बँड आहे. बस हाच संकल्प आहे की जोपर्यंत माझ्या श्वासात श्वास आहे, माझा हा भारताचा झेंडा, माझा हा बँड माझ्या बरोबर असेल. आणि हा नुसता झेंडा नाही तर हा माझा भारतीय असल्याचा अभिमान आहे.
Letsup आणि I love नगरशी संवाद साधल्याबद्दल खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.